राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमचं चालू आहे रानातलं काम. या बा गवत घेऊन झालंय नानीचं आणि आता नेमकं पाऊस यायला लागलाय बा. थोडं राहिलं होतं गवत घ्यायचं पण लगेच पाऊस आलाय. आता
मग आता घरी जावं लागेल ना, वल्ल हो आपण.
हा ना, वल्ल झालं तर काय होईन बरं?
कपडे वल्ले होते सारे.
कपडे वल्ले झाल्यावर काय होईन बरं?
कपडे बदलले मला धुण्यास ताण होईल.
धुणं धुवायचा ताण होईन. पहा हे कोणाचं डोकं कुठं चालत आहे आणि कोणाचं डोकं कुठं चालत आहे.
अहो बरोबर आहे ना, मला धुणं धुवायचं ताण होईल जरा माहिती का.
लय गार आहे हो पाऊस. हा ना, चला. हा कायचं ताण व्हायचं आहे राव,
अहो पाऊस येऊ द्या ना, चेष्टा केली हो म्या, चेष्टा नाही म्हणली.
पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे ना आपल्याला. तर असं चालू आहे आमचं. हां, आज आज म्हणलं दररोज दररोज घरचा सकाळचा जेवणाचा आणि याचा त्याचा व्हिडिओ टाकण्यापेक्षा रानातला एक व्हिडिओ करू म्हणलं.
पण पाऊस यायला लागला.
आणि लागला पाऊस यायला, व्हिडिओ चालू केला आणि पाऊस यायला लागलाय.
मग आता काय करायचं?
हां, आता काय करायचं मग? काय करायचं मग आता?
आता घरीच जावं लागणार ना, घरी जाऊन मग बनवू करत काय नाही का?
घरी जायचं? नाही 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 जमायचं, नाही जमायचं. इथंच पावसातच बनवायचं.
गठोड कोण घेणार आहे
तू मी नाही घेणार गठुडं, तूच घे.
मी का?
आमच्याकडे याला गवताचं बांधलं का याला गठुडं म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते नक्की कमेंट करून सांगा बरं का. लागला पाऊस यायला आता, लय गार वाजायला लागलं. हां, आणि काय होतं माहिती आहे का, या गुडघ्यामुळे का तुमची नानी मला घराच्या बाहेरच निघून देत नाही. मी किती गोरा झालो पहा ना आता. ती काळी पडली म्हणजे तिचा कलरच ओरिजिनलच काळा आहे ना.
मी काळीच आहे भावा बहिणीनो, मग आता काय करता? आहे तसं आहे, कृष्णवर्णी आहे मी.
आणि मी हा दप्तर येडी आळद काला नस आहे ना.
मग नाही का? कृष्णवर्णी आहे.
<laughs> स्वतः स्वतःला चांगलं म्हणून घेतोय. मी म्हणलो पाहिजे. मी कसं आहे?
तुम्ही चांगले.
हा आहे का, ती म्हणती मला, मी नाही म्हणत माझ्या मनानं.
मग मी कसे बरं मग सांगा बरं तुम्ही, मी तुम्हाला विचार.
हा तू काळी.
हां का,
हा तर भावानो बहिणीनो, पावसाचा जोर वाढायला लागलेला आहे. त्या तिथं झाडाखाली जातो आणि म्हणजे व्हिडिओ चालूच राहीन, पण मग तिथं जाऊन गप्पा मारितो. तू उचलून देऊ की एकदा?
जपून बरं का, जपून द्या उचलून.
कमून
तुमचं पायालीच का बसायचं
पाय तुला एवढी काळजी का माझ्या पायाची?
नाही आहे का?
नाही
नाही. अहो काटा घुसला हो माझ्या हातात. हो हे इथं घुसलाय,
दाखव. अरे रे रे रे, अवघड झालं रे.
इथं हे पालीचं होतं ना,
काटा ऋते कुणाला असंच हे काय करता.
मग आता काय करता? काटा घुसलाय जोऱ्यात.
हा ना, हवाय मकाचं काढून झालंय आता.
हां
त्या कोपऱ्यात थोडी मका राहिली आता, तेवढी आता काढली का मग ताण नाही राहिला डोक्याला. इकडून बी हवा घास अख्खा उपळून गेला. हां, घासाचं काय खरं नाही राहिलं.
असं मोडावं लागणार आहे
तिकडं आपली फटफटी आहे, इथून तिथपर्यंत डोक्यावर न्यायचं आहे नानीला, तर बार लगेच वाकडं तिकडे तोंड करू राहिली. हां, संध्याकाळी जेवणाला काय करणार आहे?
काय आज संध्याकाळी जेवणाचं अजून राहणारच आहे. सकाळी संध्याकाळी घरी गेले पाहू ना.
आपण काय, आपने को सिर्फ खाना चाहिए, खाना. आता मी सध्या फक्त जेवावर पडेल. हां, झालं रे, कमी झाला पाऊस आहे ना?
पाऊस कायच कमी झालं तुम्हाला वाटतंय तसं?
हा ना, तर आपल्या एका ताईची का कोणाची कमेंट आली होती का म्हणे PMTच्या दवाखान्यातच तुमचं ऑपरेशन होईल.
हं. हं.
ऑपरेशन ताई तिथं दादा तिथंच करायचं आहे, फक्त तिथं जे फ्रीमध्ये होतं का महात्मा फुलेची जी योजना चालू आहे त्याच्यात जे होतं का त्याच्यात ऑपरेशन होणार नाही आहे, तर तिथंच पैसे देऊन ऑपरेशन करायचं आहे. पण खाजगीमध्ये मला 1,10,000 रुपये सांगितले होते आणि तिथं एक 40-50 हजारात ऑपरेशन होईल, म्हणजे निम्मच याच्यात ऑपरेशन होऊन जाणार आहे. पाऊस पडला त्याच्यावर, हां, निम्म्याच पैशात ऑपरेशन होऊन जाणार आहे असं आहे ते.
मग आता कसं आहे आपलं गरिबासाठी बरं आहे, गरिबासाठी बरं आहे.
<clears throat> म्हणून आम्ही निम्मे का होईना वाचत येत ना, एवढे कुठून आणायची 1,10,000 रुपये कुठून आणायची, आपली ऐपत नाही तेवढी.
मग मग हां हां.
हां, वावरात काही पिकाना, पावसानं सगळा खेळ केलेला, 2 वर्ष मागच्या वर्षी तर पाऊसच झाला नाही, कसं काय शेती करायची, दागिने दुगिने गहाण टाकून पोरांचे शिक्षण करायचे, सगळं कसं कसं करायचं, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. अहो काही का होईना करावंच लागत आपल्याला. आता खचून कसं काय जमन हो? हं?
नाही नाही,
खचून जमन का?
कसं काय जमन?
असं आहे ना, आपल्याला काहीतरी उद्योग करावाच लागणार, काहीतरी उलाढाली काहीतरी करावंच लागत. याची टोपी, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात.
नाही, आपण कोणाच्या डोक्यात टोप्या घालीत नाही, ती आपला धंदा नाही.
मग आता काहीतरी हा.
उदाहरण सांगितलं तिनं ते, पण टोप्या बिप्या नाही घालीत, कष्टच करतो कुठं भलं.
हम्म.
जर आपल्या वावरात काही काम नसलं तर लोकांच्या वावरात कामाला जाऊ, पण
अहो कोण जोक केला मी एक <laughs> या आपण नाही म्हणत का, का याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, असं
याची टोपी त्याच्या डोक्यात आणि त्याची टोपी याच्या डोक्यात, याची टोपी त्याच्या डोक्यात आणि त्याची टोपी त्याच्या डोक्यात, नाही असं नाही दप्तर ते.
असं आहे का? असं का?
हा
आता मला काय माहिती हो, मी म्हणले म्हणून म्हणले.
म्हणले म्हणून म्हणले.
मग
आता असं आहे चालू.
लय गरम राहिलंय, भरून पाऊस येऊ राहिलं, पण मला घाम आलेला आहे. लय गरम, लय मला गवत घेतलं खरंच. अहो <laughs> हो खरंच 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 गरम लय.
अवघड झालं, मला थंडी वाजू राहिली आणि तिला गरम होऊ राहिलं.
हम्म. हो खरंच गरम लय हो.
तर चालू आहे. हा बा, अशी तार बांधलेली होती, हा बा तार, हा बा तार बांधलेली होती, मग हे काय दिसू राहिली ना, तार बांधलेली होती तरी आखी माका डोकरांनी घालली.
दिसना पण मग
हं, डोकरं जिंदाबाद.
आता डुकरा जिंदाबाद.
धर चल चाल.
<laughs> सोडा चला हळू तार पा.
हा, तर अशा पद्धतीनं चालू आहे हे कार्यक्रम. हां, असं तिने घेतलं डोक्यावर गठुडं आणि मी चाललोय पुढं.
मग आता कसं आहे, मला घ्यावंच लागल. तुमचं दुखत अहो, मग तुमचं पाय दुखतो ना.
कमून हा, तुला काळजी नाही का माई?
नाही आहे का मग?
आहे म्हणलो ना मी. हां, आता गाडी वळवायची कशी? थांबा थांबा, अशीच वळी तो,
चाल दे.
अशीच वळी तो.
स्टँडवर करा.
हा गटुडं टाका.
टाकू टाकू का?
हा टाक. आईशा हन माय कमरात.
पाय आता गठुडा टाकायला इथं कमरात हान म्हणते.
मग आता तुला नीट नाही टाकता येत का?
<laughs>
हा नीट नाही टाकता येत.
आता टाकलंय ना हो चांगलं, मग आता गाडीवर पडलं पाहिजे, पडलं
डोक्यात बी पडलं पाहिजे.
डोक्यावरून खाली नाही पडलं पाहिजे, गाडीवर व्यवस्थितच राहिलं पाहिजे, कुठं जाताना सटकलं नाही पाहिजे.
असं आहे का? हा
परत
तुला बसायला जागा राहिली पाहिजे.
परत म्हणते तुला गठुडं नीट टाकता येत नाही गाडीवर, मग आता कसं करायचं भावा बहिणीनं?
नाही नाही, परत तुला बसायला बी जागा राहिली पाहिजे ना.
मला बसायला जागा राहिली पाहिजे.
बैस मग, चल बैस ना.
करा तर खरी पूर्ण
पूर्णच होणार आहे तो.
कस काय धरणार तुम्ही मला? काय
बैस. हा
मला जागाच नाही राहिली ना,
हा, एवढं एवढं गठुडं. अरे मी टाकीवर बसलोय फार.
मला जागाच नाही राहिली. बसले चला.
तर भावांनो बहिणींनो, आम्ही आता निघालो घरी, घराकडे निघालो. हा तू धरती का थोडं का नाही धरते?
नको नको, रस्ता लय खराब आहे आमचावाला, जाईन पडून.
<laughs> तुम्हाला रस्त्यापासून घरापर्यंत दाखवला असता ना एरिया, आमचा रस्ता कसा आहे.
खराब आहे आमचा रस्ता, रानात यायचा मग त्याच्यामुळे मग सटकला बिटकली गाडी तर आपल्यावाला इथून.
जायचा मोबल्या फुटून.
हा इथंच राम राम घ्या भावा बहिणीचा.
हा
बरोबर आहे का नाही भावा बहिणी?
<laughs> वैतगली का भावाला?
वैतगले नाही हो, नाही हो, मी कस काय वैतग त्यांना, त्यांना कस काय वैतगन बरं सांगा बरं.
माझ्या भावाला बहिणीला वैतगली नाही ना? नाही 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 नाही, तू हुशार आहे.
मग
तर असू द्या भावांनो बहिणीनो, घ्या आमचा राम राम. जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.